नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आजचा व्हिडिओ आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, पूजेमध्ये कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे व महिलांनी कुठल्या सेवा करायच्या आहेत. ज्या महिलांना मूलबाळ होत नाहीये, मूलबाळ होण्यासाठी खूप वर्षापासून प्रयत्न करतायत, त्यांनी तर ही गोकुळाष्टमीची कृष्ण जन्माष्टमीची पूजा नक्की करावी. अत्यंत प्रभावी हा दिवस आहे. या शुभ दिवशी आपण जर काही सेवा केल्या तर आपले घर गोकुळासारखं राहतं, घरात सुख समृद्धी नांदते. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. आज आपण नैवेद्य बनवणार आहोत श्रीकृष्णासाठी. श्रीकृष्णासाठी नैवेद्यासाठी आपण आज गोविंद लाडू बनवणार आहोत. याला काही जण sudam ladu सुद्धा म्हणतात व Pancharatn laddu सुद्धा म्हणतात. अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवलेला आहे की हे गोविंद लाडू कसे करायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग नैवेद्य बनवायला आपण सुरुवात करूया. गोविंद लाडू बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ आधी आपण घेणार आहोत, तो म्हणजे पोहे. पोहे भाजण्यासाठी मी दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे पॅनमध्ये. आता दोन वाटी पोहे मी याच्यामध्ये टाकून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी खरपूस असे हे पोहे आपण भाजून घ्यायचे आहेत. खूप लाल करायचे नाहीयेत आपल्याला, फक्त हे पोहे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. दोन वाटी पोहे मी टाकलेले आहेत. आता तुपामध्ये चांगले परतून घेऊया. हलका हलका पोह्यांचा कलर बदलला ना की आपण हे पोहे काढून घ्यायचे आहेत ताटामध्ये आणि बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पोह्यांचा कलर थोडासा बदलला आहे, जास्त लाल झालेला नाहीये, अगदी थोडासा कलर बदललेला आहे. पोहे अतिशय छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे पोहे एका ताटामध्ये काढून घेऊया. पोहे भाजून झाल्यानंतर याच पॅनमध्ये आपण आता फुटाण्याची डाळ भाजणार आहोत. दोन वाटी पोहे आपण घेतले होते. आता अर्धी वाटी फुटाण्याची डाळ मी घेणार आहे. याला डाळ असंही म्हणतात. दुकानामध्ये ही अगदी सहज उपलब्ध असते. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ मी टाकलेली आहे पॅनमध्ये. आता ही आपण भाजून घेऊया. फक्त पोहे भाजताना आपण तूप टाकलं होतं, बाकीचं साहित्य आपण असंच भाजायचं आहे. डाळ सुद्धा जास्त लाल करायची नाही आपल्याला, थोडा वेळच भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा कलर थोडासा बदललेला आहे, जास्त लालही केलेला नाहीये, फक्त खरपूस अशी डाळ ही भाजून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि गॅसची फ्लेम मी एकदम मीडियम ठेवलेली आहे, अजिबात हाय केलेली नाहीये, त्यामुळे सर्व साहित्य अगदी खरपूस भाजून होणार आहे. आता एक वाटी भरून मी खोबरं टाकलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट आहे हे, तुम्ही या जागी सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. हे सुद्धा आपण थोडा वेळ भाजून घेऊया. दोन वाटी पोहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ आणि एक वाटी खोबरं असं मी घेतलेलं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे सुद्धा भाजणार आहोत.
खोबरं सुद्धा आपल्याला थोडासा कलर बदलेपर्यंत भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे खोबऱ्याचा. खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. पोहे काढलेले आहेत, फुटाण्याची डाळही आपण ताटामध्ये काढलेली आहे. त्याच ताटामध्ये आता आपण खोबरंही काढून घेऊया. आता आपण पोहे, डाळ आणि खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. शेंगदाणेही भाजायचे आहेत आपल्याला, पण शेंगदाणे आपण भाजून झाल्यानंतर गरम गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. म्हणून मी हे सर्व साहित्य आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे. पोहे, खोबरं आणि फुटाण्याची डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा काजू टाकणार आहोत. त्याचबरोबर पाच ते सहा बदामही टाकणार आहे मी. काजू आणि बदाम टाकल्याने हे लाडू अजून पौष्टिक होतील. आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे टाकलेले आहेत. ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. शेंगदाणेही आपण अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. सर्वात शेवटी शेंगदाणे भाजून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. शेंगदाणे गरम असतानाच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य बारीक करायचं, म्हणजे लाडू अगदी सहज बांधले जातात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे गरम गरम शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये गूळ सुद्धा टाकणार आहोत. गूळ मी इथे एक वाटी वापरणार आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. मीडियम गोड मी करणार आहे हे लाडू, त्यासाठी एक वाटी गूळ टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि अगदी बारीक पेस्टही नाही करायची आणि जाडसरही नाही ठेवायचं, असं आपल्याला हे मिश्रण बारीक करायचं आहे. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं भरड भरडच आपल्याला वाटायचं आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामधून ताटामध्ये काढलेलं आहे. आता याच्यामध्ये मी साजूक तूप टाकणार आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी अर्धी वाटी तूप याच्यामध्ये टाकते आहे. तूप हे वितळवून घेतलेलं आहे. आता हे तूप आपण सर्व मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तूप चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधायला घेऊया. बघितले ना किती साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि सर्व साहित्य घरामध्ये उपलब्ध असतं. पाच पदार्थ आपण घेतले होते म्हणूनही याला Pancharatn laddu असे म्हणतात. पोहे, खोबरं, फुटाण्याची डाळ, शेंगदाणे आणि गूळ असे पाच पदार्थ आपण घेतले होते. आणि हे पाच पदार्थ आपण चांगले भाजले, मिक्सरमधनं वाटले आणि लगेचच लाडू बांधायला घेतलेले आहे. आता लाडूवरती मी पिस्ता सुद्धा लावते आहे. तुम्ही याच्यावरती काजूही लावू शकता किंवा बदामही लावू शकता सजावटीसाठी.
आणि बघा अगदी मस्त असा लाडू बांधून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व लाडू बांधून घेऊया आणि खायलाही अतिशय चवदार लागतात हे लाडू आणि खूप पौष्टिक आहे. तुम्ही हे नक्की करून बघा. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही असे गोविंद लाडू नक्की बनवा आणि श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवा. हे गोविंद लाडू तयार करता करता मी तुम्हाला आता श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची ते सांगते. आज आहे रविवार पंचवीस ऑगस्ट. या दिवशी रात्री बारा वाजता आपण पूजा करायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला सोमवारी सकाळी उठल्यावर आंघोळ करायची आहे, सडा रांगोळीही घालायची आहे व सर्वात आधी आपण मुख्य दरवाजा स्वच्छ करून उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर तुळशीचे पान मुख्य दरवाजाला आपण जिथे तोरण बांधतो ना त्याच्याजवळ अडकवायचे आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण बाळकृष्णाला किंवा विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करायची असतात. नैवेद्य म्हणून पंजिरी करायची असते किंवा गोविंद लाडूही करू शकता तुम्ही. याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या दिवशी गाईचा चारा खायला द्या. गाय आणि वासरू एकत्र असेल तर अतिउत्तम. भगवान श्रीकृष्णांना गाई अत्यंत प्रिय होती, म्हणून या शुभ दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. तसेच कृष्ण जन्माष्टमीला आपल्या मुलांचं औक्षण करून नैवेद्य खायला द्यायचा. तुम्ही जर घरी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा करत नसाल तर तुमच्याजवळ श्रीकृष्णाचं एखादं मंदिर असेल तेथे नक्की जा. भगवान श्रीकृष्णांना तुळशीचं पान अर्पण करा व मंदिरातील एखादं तुळशीचं पान आणा व घरातल्या मंदिरात ठेवा. या सर्व सेवा केल्याने तुमच्या घरात भरपूर सुख आनंद येईल. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा दिवस भगवान बाळकृष्ण त्यानंतर भगवान विष्णूंचा आहे. जर आपण त्यांच्या प्रिय गोष्टी करून हा दिवस साजरा केला तर ते आपल्या आयुष्यात आपल्याला भरभरून सुख देतात. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण गोविंद लाडू बनवले आहेत, ही लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी महत्त्वाची माहिती मिळेल आणि गोविंद लाडूची रेसिपीही मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन आणि माहिती घेऊन मी पुन्हा येईन.